नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून आज एन एम एसची तारीख डिक्लेअर झालेली आहे, लक्षात ठेवा. पाठीमागच्याच लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की डिसेंबर महिन्यामध्येच पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या रविवारी ही एक्झाम होऊ शकते आणि त्याच्यामध्ये मी उल्लेखसुद्धा केला होता. त्याच एकवीस गेल्या वेळेस बावीस डिसेंबरला एक्झाम झाली होती, यावेळेस ही एक्झाम एकवीस डिसेंबरला आहे, लक्षात ठेवा. तर हे परिपत्रक आज जाहीर झालेलं आहे बघा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षणाधिकारी माध्यमिक योजना जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, गट विक गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व. विषय काय दिलेला आहे? राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती वेज योजना परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवीसाठी परीक्षा रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा होणार आहे. आणि या परीक्षेसाठी ऑनलाईन आवेदनपत्र जी भरायची आहे आहे ती H T T P S W W dot M S C E Pune dot in या संकेतस्थळावरती ह्याचे फॉर्म सुरू होणार आहेत. हे फॉर्म बाळांनो दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून म्हणजेच आजपासून फॉर्म उपलब्ध आहेत. सदर परीक्षेची सर्व माहिती, माहितीपत्रक व ऑनलाईन आवेदनपत्रे भरण्याच्या सूचना परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, आता परीक्षेची तारीख तर डिक्लेअर झालेली आहे. आपण आता इथून पुढे अजून चांगल्या पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. या योजनेची उद्दिष्टे आहेत इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे हे या परीक्षेचा उद्देश आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचं शिक्षण घेण्यास त्याला मदत व्हावी यासाठीचा सुद्धा हा एक उपक्रम आहे. आणि विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्याकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा घडावी हा उद्देश या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी जी शिष्यवृत्ती परीक्षा योजना असते त्याचा आहे. आता परीक्षेचे जे स्वरूप आहे, केंद्र शासनामार्फत म्हणजेच शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली दोन हजार सात आठपासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा इयत्ता आठवीसाठी सुरू केली आणि महाराष्ट्र राज्यासाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत राबवली जाते. लक्षात ठेवा, ही परीक्षा एकतर केंद्र सरकारचीच आहे, परंतु राज्य सरकार इथे राज्यामध्ये ही परीक्षा परिषद राबवत असते. मग जिल्ह्यातील विविध केंद्रावर दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी, या शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये अशी वार्षिक बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. मग या परीक्षेमध्ये आपल्याला पात्र होण्यासाठी म्हणजे बसण्यासाठी पात्रता काय आवश्यक आहे?
तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेस बसता येईल. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे पॉईंट आहे त्याच्यामध्ये. आपल्या पालकांचं, आईवडिलांचं, दोघांचं वार्षिक उत्पन्न हे साडेतीन लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, ते जास्त नसावं. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी म्हणजेच तहसीलदारांचा, तलाठ्यांचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वार्षिक उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करावा. मी याच्या अगोदरसुद्धा याची माहिती दिलेली होती की जे आवश्यक कागदपत्र आहेत ते काढून ठेवा, कारण तसं पाहिलं तर अजूनही वेळ गेलेली नाही. इथून पुढे तुम्ही ते डॉक्युमेंट्स क्लिअर करू शकता, कारण आपल्याला एक महिन्याचा अवधी आहे फॉर्म भरण्यासाठी, त्याच्यामुळे ही गोष्ट क्लिअर होऊ शकते. परंतु गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी फॉर्म एक महिना अगोदर आलेले आहेत, लक्षात ठेवा. गेल्या वर्षी पाच ऑक्टोबरला फॉर्म आले होते, यावर्षी एक महिना अगोदर आलेले आहेत. ठीक आहे. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा. विद्यार्थी विद्यार्थिनी सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. जर या परीक्षेला तुम्हाला बसायचं असेल, फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला सातवीमध्ये पंचावन्न टक्के गुण असणं आवश्यक आहे. अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी या विद्यार्थ्यांसाठी किमान पन्नास टक्के गुण मिळणं आवश्यक आहे. ठीक आहे, ते कितवीमध्ये आहे तर सातवीमध्ये. आता या परीक्षेसाठी कोणकोणते विद्यार्थी बसू शकतात किंवा अपात्र आहेत, लक्षात ठेवा, म्हणजे अपात्र आहेत, बसू शकतात तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा घ्यायची आहे, म्हणजे परीक्षेला बसायचं आहे, इच्छा आहे, परंतु जरी ते विद्यार्थी बसले तरी त्यांना शिष्यवृत्ती मिळणार नाही, असे काही विद्यार्थी आहेत. बसू शकतात पण ते शिष्यवृत्तीत पात्र नसतील, अपात्र ठरतील. असे कोण आहेत तर विनाअनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, ज्या शाळेला ग्रँट नाही असे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयामध्ये शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा घे लाभ, त्याचबरोबर भोजन व्यवस्थेचा आणि शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी हे सुद्धा विद्यार्थी याच्यासाठी अपात्र असतील. त्याचबरोबर सैनिकी शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी असतील हे सुद्धा विद्यार्थी याच्यासाठी या परीक्षेसाठी पात्र नाही आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पण परीक्षा देऊ शकतात हे विद्यार्थी, परीक्षा द्यायला काही अडचण नाही, पण तुम्हाला त्याच्यामध्ये नंतर त्याचा कुठल्याही प्रकारची शिष्यवृत्ती भेटणार नाही. आता ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत ही बारा नऊ पंचवीस म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे. ही परिषदेच्या वेबसाईटवरती दिलेली आहेत आणि त्या शाळांना उपलब्ध त्या त्या संकेतस्थळावर उपलब्ध होतील. आता ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्यांच्या जातीचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर दिव्यांगत्व प्रमाणपत्राची खात्री करूनच जात व दिव्यांगत्वाची माहिती भरावी. आणि पालकांनाही विनंती आहे की आपली जी ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत, जेवढी सगळी डॉक्युमेंट्स आहेत ही व्यवस्थित त्याचा एक बंच करून शिक्षकांच्या स्वाधीन करा, म्हणजे ते तिथून पुढे त्यांना ते फॉर्म भरण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. ही पालकांनीही काळजी व्यवस्थित घ्यावी.
विद्यार्थ्यांचे जात व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची एक प्रत मुख्याध्यापकांनी शाळेत जतून जतन करून ठेवणे बंधनकारक आहे. मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्र भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपला आयडेंटिटी साईज फोटो आणि एका कोऱ्या कागदावरती आपली सही व्यवस्थित करावी, जी सही नंतर तुम्हाला परीक्षे दिवशी पण त्या ठिकाणी करायची असते, अशी व्यवस्थित सही करून ठेवा. अपूर्ण भरलेले आवेदनपत्र संगणक स्वीकृत करणार नाही. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांच्या माहितीत चुका दुरुस्त करावयाच्या असल्यास सदर चुकांची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी शाळांना शाळा लॉग इनवरून एडिट करता येईल. बघा, ज्यावेळेस आता तुम्ही फॉर्म सबमिट करता, परंतु काही वेळेस काही जणांची कास्ट चुकीची भरली गेलेली असते किंवा नावामध्ये किंवा जन्मतारखेमध्ये असे काही चुका झालेल्या असतात. त्या चुका ज्यावेळेस आपले हॉल तिकीट येणार असतात त्याच्या अगोदर एक पंधरा दिवस ते दुरुस्ती दिली जाते, मग ते दुरुस्ती करून आपल्याला त्याच्यावरती पुन्हा अपलोड करता येईल. ठीक आहे. प्रवेशपत्र मिळाल्यानंतर कोणतीही चूक करता येणार केली दुरुस्ती केली जाणार नाही व याबाबतची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल याची नोंद घ्यावी. त्यामुळे फॉर्म भरताना किंवा आपण माहिती देताना ही व्यवस्थितच द्या, म्हणजे शाळेकडून कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाहीत. आपण जर माहिती व्यवस्थित दिली तर शाळेतून पण माहिती ऑनलाईन व्यवस्थित भरली जाईल, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता शुल्क परीक्षेसाठी दिलेलं आहे. नियमित शुल्कासह आजपासून म्हणजे बारा नऊ पंचवीस ते फॉर्म भरण्याची तारीख आहे अकरा दहा पंचवीस आणि शुल्क आहे एकशे वीस रुपये. त्यानंतर विलंब शुल्क आहे बारा दहा पंचवीस ते एकवीस दहा पंचवीस, अतिविलंब शुल्कासह आहे बावीस दहा पंचवीस ते तीस दहा पंचवीस, त्याच्यासाठीची फी तीनशे साठ रुपये ते चारशे ऐंशीपर्यंत दिलेली आहे. आता परीक्षेचं वेळापत्रक बघा. बौद्धिक क्षमता चाचणी नव्वद गुण, एकूण प्रश्न नव्वद आणि कालावधी आहे नव्वद मिनिटं. आता जे दिव्यांग जे अपंग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी वेळ आहे तीस मिनिटाचा. पेपर आहे साडेदहा ते बारा पहिला पेपर आणि नंतर साडेबारा ते दीड वाजेपर्यंत ब्रेक आहे. आणि दुसरा पेपर शालेय क्षमता चाचणी हा नव्वद गुण, नव्वद प्रश्न आणि नऊ पण मिनिटेसुद्धा नव्वदच आहेत आणि दिव्यांगांसाठी याच्यामध्ये तीस मिनिटांचा जादा वेळ दिलेला आहे. या पेपरची वेळ आहे दीड ते दोन वाजे सॉरी दीड ते तीन वाजेपर्यंत याची वेळ दिलेली आहे आपल्याला. आणि पात्रतेसाठी या परीक्षेमध्ये आपल्याला पात्र होण्यासाठी चाळीस टक्के गुणांची आवश्यकता आहे, म्हणजेच बहात्तर गुण आपल्याला मिळायला पाहिजेत. ठीक आहे. आता पुढे दिलेलं आहे की सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण चाळीस टक्के मिळणे आवश्यक आहे. आणि एस सी एस टी व दिव्यांग जे अपंग विद्यार्थी असतील यांच्यासाठी पात्रता गुण हे बत्तीस टक्के दिलेले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता परीक्षेसाठीचे विषय, परीक्षेसाठी दोन विषय असतील. प्रत्येक पेपरसाठी ए बी सी डी संचाच्या प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहेत, लक्षात ठेवा. ए बी सी डी यावेळेस तुम्हाला ए बी सी डी संचाच्या प्रश्नपत्रिका आहेत. बौद्धिक क्षमता चाचणी ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित नव्वद बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. लक्षात ठेवा, मी पाठीमागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं.
की परीक्षा परिषद प्रश्न टाकत असताना काठिण्य पातळी बदलू शकते, काठिण्य पातळी वाढवू शकते, पॅटर्न बदलू शकते, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला यावर्षी खूप ॲडव्हान्स स्टडी करावा लागेल. शालेय क्षमता चाचणी ही सामान्यतः सातवी आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. त्यामध्ये एक सामान्य विज्ञान एकूण पस्तीस, समाजशास्त्र एकूण पस्तीस, गणित एकूण वीस असे तीन विषय असतील आणि या तीन विषयांचे एकूण नव्वद प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. उपविषयावर गुणावर विभागणी कशा पद्धतीने आहे बघा. विज्ञानाचे पस्तीस, आता त्या विज्ञानाच्या पस्तीसमध्ये भौतिकशास्त्र अकरा गुण, रसायनशास्त्र अकरा गुण आणि जीवशास्त्र तेरा गुण. समाजशास्त्रामध्ये पस्तीस गुण आहेत, त्याच्यामध्ये इतिहास पंधरा आहे, नागरिकशास्त्र पाच आणि भूगोल पंधरा, ठीक आहे, आणि गणितासाठी वीस क्वेश्चन आहेत. त्यानंतर माध्यम आपल्याला परीक्षा मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू अशा वेगवेगळ्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते. त्यामुळे आपल्याला ज्या परीक्षा भाषेमध्ये द्यायची आहे ती लँग्वेज आपण त्या ठिकाणी निवडली पाहिजे. आता एकाच माध्यमामध्ये आपल्याला ही परीक्षा देता येईल, लक्षात ठेवा. आणि यामध्ये उत्तरपत्रिका आपल्याला स्वतंत्र दोन्ही प्रश्नपत्रिकांसाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जाणार आहेत. प्रत्येक प्रश्नपत्रिकांपुढे पर्यायांसाठी चार वर्तुळे असतील. योग्य पर्यायाचे वर्तुळ निळे काळे बॉलपेनने पूर्णतः रंगवून उत्तर नोंदवायचे आहे. पेन्सिलचा वापर केलेली किंवा अपूर्ण रंगगोल केलेली किंवा अंशतः रंगवलेली उत्तरे यांना गुण दिले जाणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. एकापेक्षा अधिक वर्तुळात नोंदवलेली उत्तरे, चुकीच्या पद्धतीने नोंदवलेली उत्तरे, व्हाईटनर वापरला असेल, खाडाखोड करून नोंदवलेली उत्तरे असतील किंवा गिरवलेली उत्तरं असतील यांना गुण अजिबात दिले जाणार नाहीत. प्रवेशपत्र ऑनलाईन फॉर्म व शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेशपत्र परि परिषदेच्याच वेबसाईटवरती शाळांच्या लॉग इनमध्ये ती दिली जातील. परीक्षेपूर्वी दहा दिवस अगोदर ती आपण त्याची प्रत काढून त्याच्यावरती आपल्या प्रिन्सिपलचा सही शिक्का घेऊन ती आपल्याकडे व्यवस्थित जतन करून ठेवायची आहे. ठीक आहे. परीक्षेचे मूल्यमापन बघा. विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या उत्तरपत्रिकांची तपासणी ही ओ एम आर पद्धतीने करण्यात येत असते आणि उत्तरपत्रिकेचं मूल्यांकन करताना वजा गुण किंवा निगेटिव्ह मार्किंग या पद्धतीचा आपल्याला अवलंब केला जात नाही. त्यामुळे उत्तरे व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा, कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही आहे आपल्याला. मग काय होतं पुढं, अनुसूचित जातीच्या जमातीच्या विमुक्त व भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्गीय सह दिव्यांग विद्यार्थी आरक्षणातील शासनाने निश्चित केलेल्या कोट्यानुसार जिल्ह्यानुसार संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची निवड करण्यात येते. आता आरक्षण आणि शिष्यवृत्ती संख्या लक्षात ठेवा. तर अखिल भारतीय पातळीवरती एन एम एस शिष्यवृत्तीची संख्या ही एक एक लाख आहे आणि महाराष्ट्रासाठी किती विद्यार्थी निवडले जातात तर महाराष्ट्रासाठी अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका कोटा निश्चित करून दिलेला आहे. आणि या कोट्यानुसार राज्याच्या संवर्गनिहाय आरक्षणानुसार गुणवत्तेच्या आधारे जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड केली जाणार.
ज्या त्या कोट्यासाठी आरक्षण वेगवेगळं आहे, लक्षात ठेवा. आता या परीक्षेचा निकाल कधी असेल? या परीक्षेचा निकाल साधारण फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल आणि सदर परीक्षेचा निकाल व निवड यादी फक्त परिषदेच्या संकेतस्थळावरच उपलब्ध होईल, याची आपण नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर शिष्यवृत्ती गुणपत्रक प्रमाणपत्र दिलेलं आहे, शिष्यवृत्ती दर आहे, गुणपत्रकाची किंवा प्रमाणपत्राची आपल्याला प्रिंट पण त्या ठिकाणी काढून ठेवायची आहे. सॉफ्ट कॉपी असेल, हार्ड कॉपी असेल, बरोबर. शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास नववी, दहावी, अकरावी आणि बारावी अशी चार वर्ष आपल्याला एक एक हजार रुपये ही शिष्यवृत्ती भेटणार आहे. अशी शिष्यवृत्ती जी आहे ती टोटल आपल्याला अठ्ठेचाळीस हजारापर्यंत ही शिष्यवृत्ती आहे. शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी नववी, दहावी आणि अकरावी प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण मिळणं आपल्याला आवश्यक आहे. एस सी एस टी विद्यार्थ्यांना किमान पंचावन्न टक्के गुणांची आवश्यकता आहे. सदर शिष्यवृत्ती वितरणाचं काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी माध्यमिक व मा माननीय शिक्षण संचालक यांच्यामार्फत केले जाते. या ठिकाणी अनधिकृत घोषणा किंवा इशारा कुठल्याही प्रकारचे आपल्याला इतर ज्या परीक्षा घेतात खाजगी त्यांच्या बाबतीत नाही असं खाली दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता तयारीला लागा. एन एम एसची आपली तारीख आलेली आहे. आता इथून पुढे जोरात प्रिपरेशनला सुरुवात करा. आपलेसुद्धा आता टॉपिक या मंथपर्यंत आपण सगळा अभ्यासक्रम पूर्ण करून आपल्याला होल सिलेबसवरती भरपूर प्रमाणामध्ये सराव टेस्ट घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपलं निव आपली जी निवड आहे ती शंभर टक्के या परीक्षेमध्ये होणं आवश्यक आहे. तर सर्वांना या परीक्षेसाठी फॉर्म भरण्यासाठी बेस्ट ऑफ लक. सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित क्लिअर करा आणि हे डॉक्युमेंट्स आपल्या शिक्षकांकडे व्यवस्थित द्या. जर काही अडचण आली असेल तर माझा नंबर, व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहे, सर्वांकडे लेक्चर करतात त्या मुलांकडे मला तसा मेसेज करा, त्याच्यावरती शंभर टक्के मी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करेन, म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही. ठीक आहे, ओके, धन्यवाद. भेटूया आपण आपल्या लेक्चरमध्ये, त्याच्यावरती डिटेल्स माहिती पाहूया. ठीक आहे, ओके, धन्यवाद.